तीस मार्च गुढीपाडवा, माननीय राजसाहेबांची सभा. दरवर्षीप्रमाणे आम्ही पूर्ण नाशिक शहर आणि जिल्ह्यातून जवळजवळ सात ते आठ हजार मनसैनिक, राजप्रेमी सर्व आम्ही जाणार आहोत. पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही दिंडोरी, कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, चांदवड, नांदगाव, येवला, निफाड, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, नाशिक तालुका आणि नाशिक शहरातील सहा विभाग सगळ्या सहा दिवस आम्ही मिटिंगा घेतल्या. आमच्यामध्ये सलीम मामा शेख, ॲडव्होकेट रतन इचम, अंकुश पवार, सुजाताताई डेरे, सुदाम कोंबडे, आमचे अंगीकृत संघटना, विद्यार्थी संघटना, जनहित संघटना, महिला, म्हणजे आम्ही सर्व पदाधिकारी पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो. जवळजवळ नऊशे ते एक हजार गावी शहरातील माझ्या बंधू भगिनींना विनंती करेल की आपण राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी, हा ना महाराष्ट्र घडवण्यासाठी, महाराष्ट्रातली आजची जर परिस्थिती आपण बघितली, दररोज आपण बघतोय खून, दरोडे, बलात्कार, जातीवादी दंगली, हाणामाऱ्या, याच्याशिवाय काहीच नाही महाराष्ट्रामध्ये. जातीत जात ठेवली नाही, माणसात माणूस ठेवला नाही, पक्षात पक्ष ठेवला नाही, फक्त भांडणं भांडणं भांडणं. आज आपण अधिवेशन झालं त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल, दुसरे विषयच नव्हते. शेतकऱ्यांचे विषय नाही, कामगारांचे विषय नाही, कष्टकऱ्यांचे विषय नाही, बेरोजगारांचे विषय नाही, याच्यावर काहीच निर्णय नाही. फक्त बलात्कार, खून, दरोडे, जातीवाद, हाणामाऱ्या. शिवछत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारे, शिवछत्रपती संभाजीराजे बोल बोलणाऱ्यांना सुद्धा काही करले जात नाही. अशी जर महाराष्ट्रात परिस्थिती अशी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतात, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल बोलतात, या महापुरुषांसुद्धा बद्दल बोलतात, त्यांच्यावर कारवाई होत नाही. अशी ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. हा महाराष्ट्र चांगला घडवण्यासाठी, महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी राजसाहेबांची गरज आहे. या दृष्टिकोनातून आता आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत.